हा एरिया आहे सगळा जिथून बोटी सुटतात आणि इथं आपल्याला हे करायचं सगळं. इथपर्यंत आलं.
इकडे इकडे पाठी बघा, पाठी बघा.
या सगळ्या बोटी उभ्या आहेत तिथं. आमच्या बोटीचं सगळं त्यांनी प्रिपरेशन करून बुकिंग वगैरे करून आम्हाला आधार कार्डची पण गरज लागली नाही. त्यांनी व्यवस्थित सगळं केलेलं आहे. लोक वाट बघतायत. बाटल्या घेतल्या ना पाण्याच्या? दादाने खूप चांगली व्यवस्था केली आहे. आम्हाला तिथं ऑफिसमध्ये पण जायला लागलं नाही. सगळं व्यवस्थित त्यांनी नावं वगैरे लिहून दिले आणि हा सेपरेट बोट आम्ही घेतलेली आहे आणि या बोटीने जाणार आहे आम्ही आता पुढं. ह्याची परमिशन कॅमेराची वगैरे कुठं पुढं जाणार?
अं, तिथं तिथं खाली.
ओके.
पप्पा, त्यांचा एक कॅमेरा आहे, फक्त त्यांची परमिशन काढा.
हां. वासोट्याला जाताना आपल्याला इथून बोटी पकडायला लागतात. मग खूप जण जमा झाले की त्यांच्या नंबर ऑफ पॅसेंजर्स असतात, तेवढे जमा झाले की ते बोट घेतात आणि मग आपल्याला किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोचवतात. पण ऑड डे असल्यामुळं आज फारसं कोणी नव्हतं आणि थोडासा चार्ज वाढणार होता, त्यामुळं आम्ही स्वतःची सेपरेट बोट घेणं प्रेफर केलं. आणखी एक म्हणजे हा जो एरिया आहे वन खात्याच्या अखत्यारीत असल्यामुळं इथं आपलं आधार कार्ड आणि बाकीच्या आयडेंटिटी प्रूफ द्यायला लागतात आणि मग आपलं डॉक्युमेंट बनतं. पण विशाल हा त्याच फॉरेस्ट ऑफिसमध्येच काम करत असल्यामुळं त्यांना आमची आधार कार्ड आधीच घेतली होती, त्यामुळं आम्हाला ऑफिसमध्ये जायलाच लागलं नाही. ज्या सगळ्या काय फॉर्मॅलिटीज आहेत ते विशालनेच कंप्लीट करून दिल्या आणि डायरेक्ट आम्हाला बोटीच्या इकडे भेटा म्हणून सांगितलेलं. हा बामणोलीचा बोटीचा स्टॉप ते वासोट्याच्या पायथ्यापर्यंतचा प्रवास हा साधारण सव्वा तासाचा प्रवास आहे. हा सव्वा तासांचा प्रवास कसा संपतो ते आपल्याला देखील कळत नाही. कोयना धरणाचं हे निळशार पाणी आणि आजूबाजूला असणारी डोंगरांची हिरवाई, त्यामुळं डोळे खरोखर समाधानानं तृप्त होऊन जातात. हा जलप्रवास करत असताना धरणाच्या दोन्ही बाजूला असलेली गर्द जंगलं ह्या धरणाचं सौंदर्य अजून खुलवतात. शनिवार आणि रविवार हा सुट्टीचा दिवस असल्यामुळं इथं थोडीफार प्रवाशांची गर्दी असते, टुरिस्टची गर्दी असते आणि त्यातले जवळजवळ नव्वद टक्के टुरिस्ट हे वासोटा किल्ला बघायला जातात आणि राहिलेले दहा टक्के लोक जे आहेत ते प्रेफर करतात नागेश्वरला जायचं.
म्हणजे नागेश्वरला जा किंवा वासोट्याला जा, तुम्हाला हा रस्ता जो आहे वासोट्याच्या पायथ्यापर्यंतचा तो कॉमनच आहे. इवन तिथं गेल्यानंतर जंगलातनं थोडंसं पुढं चालत गेलं की दोन रस्ते फुटतात, एक नागेश्वराकडे जातो आणि एक वासोट्याला जातो. या अवचित मध्येच आलेल्या स्पीडबोटनं खूप मोठ्या लाटा तयार केल्या आणि त्यामुळं आमची बोट त्याच्यावर हेलकावे खायला लागली. डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या दुसऱ्या गावावरूनही लोक वासोटा आणि नागेश्वरला भेट देतात. त्यामुळं हे बाजूच्या ज्या बोटी दिसत आहेत त्या तिकडून येणाऱ्या आहेत. प्रवासाला सुरुवात केल्यापासून अनेक डोंगरांना वळसे घेत हा प्रवास चाललेला असतो. पण ज्यावेळी आपण वासोट्याच्या पायथ्याजवळ येतो किंवा जिथं बोट पार्क करायची असते त्या ठिकाणी यायच्या आधी एका सरळ रेषेत एका पाठोपाठ एक येणाऱ्या पाच ते सहा बोटी आपल्याला एका नजरेत दिसतात. हे खूप सुंदर दृश्य आहे. ही समोर दिसणारी जागा आहे ती बोट पार्किंगची आहे. इथं बोट पार्क केली जाते.
हा, इकडे बोलतो कालच्या बाजूला त्या साईडला. हा, त्या साईडला.
बोट एकदाची किनाऱ्याला लागली आणि मग सगळेजण आम्ही त्यातनं उतरलो. आमच्यातले दोन मेंबर आमच्याबरोबर नागेश्वरच्या ट्रेकला येणार नव्हते. आम्हाला इथून थोडंसं पुढं चालत गेल्यावर एक फॉरेस्ट ऑफिस आहे. त्या फॉरेस्ट ऑफिसमध्ये जाऊन एक फॉर्म लिहून द्यायचा असतो. आपला ग्रुप किती जणांचा आहे, सगळ्यांची नावं, वय आणि कुठल्या बोटीनं आलाय हे सगळं लिहून द्यायचं असतं. त्याशिवाय आपण ज्या बॅग्स बरोबर घेतलेल्या असतात त्याच्यामध्ये किती प्लास्टिकचे आर्टिकल्स आहेत, बाटल्या असतील किंवा डबे असतील, ते तिथं काउंट करून द्यायचं असतं. आणि परत येताना देखील तोच काउंट घेतात आणि तेवढा जर काउंट भरत नसेल तर इथं फाईन आहे. ही खूप चांगली बाब आहे. त्याच्यामुळं इथलं जंगल जे आहे ते खूप स्वच्छ राहिले. चला तर मग आता एक्सप्लोअर करूया आपण वासोटा आणि नागेश्वरचं जंगल आणि जंगलातला मस्तपैकी ट्रेक.